नमस्कार, मी शीतल पटवर्धन. Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मी मनापासून स्वागत करते. आज आपण एक अतिशय पौष्टिक ब्रेकफास्ट रेसिपी बघणार आहोत आणि ती आहे व्हेज दलिया. चला तर मग आपण सुरुवात करूयात. आता इथे पॅनमध्ये आपण एक चमचाभर तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपण गव्हाचा रवा टाकतोय. जाडसर आहे तो. न थांबता सतत तो दलिया सर्व बाजूनी व्यवस्थित हलवत आपण भाजून घेणार आहोत. हा रवा आपल्याला गुलाबी लालसर असा रंगाचा होईपर्यंत भाजायचा आहे. तोपर्यंत मी तो भाजते आणि मग तुम्हाला दाखवते. एरवीसुद्धा हा रवा बाजारातून आणल्यावर थोडासा गरम करून ठेवला तर खराब होत नाही आणि टिकायला चांगली मदत होते. त्यामुळे तो गरम करून ठेवायचा. नुसता गरम करून ठेवला तरी चालतो, म्हणजे तुपावर करायला पाहिजे असं काही नाही. आता हा रवा आपला दलिया चांगला गुलाबी लालसर व्हायला लागलेला आहे. आता तो पुरेसा झालेला आहे आपल्याला आणि हळूहळू मी तो आता गॅस बंद करते आणि तो काढून घेते पॅनमधनं. आपलं पॅन ऑलरेडी तापलेलंच आहे. त्याच्यामध्ये आता आपण फोडणीसाठी 2 टेबलस्पून गोडं तेल घालतोय. त्याच्यानंतर तेल घालून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता घालूयात मोहरी. लाल मोहरी इथे मी घेतलेली आहे, तुम्ही काळी मोहरी घेतली तरी चालेल, कारण काही काहीला लाल मोहरीचासुद्धा म्हणजे फ्लेवर चांगला येतो, पण सगळीकडे जास्ती खूप उडते ती, म्हणून त्यामुळे कोणाकोणाला नाही आवडत. ते झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालतोय आपण. जिरं घालून झाल्यानंतर हिंग घालतोय आणि हिंग झाल्यानंतर आपण कढीपत्त्याची पानं त्याच्यात टाकूयात. कढीपत्त्याची पानं आपण टाकल्यानंतर आपण 2 मिरच्यांचे तुकडे पण टाकलेले आहेत, आलं पण घातलं आहे आपण आता. आता ह्याच्यामध्ये ह्या मिरच्या खूप तिखट होत्या म्हणून मी 2च छोटे तुकडे घातले. आणि ते झाल्यानंतर आपण आता कांदा घालतोय आणि हे सगळं व्यवस्थित आपण आता परतून घेणार आहोत. खमंग परतून घेणार आहोत आपण ते.
ते झालं की आपण बटाट्याची सालं काढून बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याच्यात म्हणजे फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्या फोडी आपण त्याच्यामध्ये टाकतोय आणि ते जरा परतून घेऊयात आपण व्यवस्थित. आणि हे झालं की आपण बारीक केलेले गाजराचे तुकडे घालणार आहोत. खूप छान बारीक बारीक केलेत मी ते तुकडे आणि दिसायला पण त्यामुळे खूप छान लागतात आणि तोंडातही म्हणजे खूप मोठा तुकडा आला की ते बरोबर नाही वाटत, त्याच्यामुळे ते छान वाटतं. तर अशा पद्धतीने ते गाजराचे तुकडे पण आपण घालून घेतलेले आहेत. आता हा दलिया जो आहे तो खूप पौष्टिक होणार आहे बघा, कारण त्याच्यामध्ये आपण एक तर सर्व भाज्या घालतोय, आणखीन रंगीबेरंगी असा हा तयार होणार आहे. हळद घातली आपण याच्यामध्ये आता. तसंच इथे आपण एका टोमॅटोच्या बारीक बारीक फोडी करून घातलेल्या आहेत. बघा बरं, रंगीबेरंगी मी म्हटलं तसं दिसतोय की नाही. आता ह्याच्यामध्ये आपण सिमला मिरची घातल्यानंतर आणखीनच ते छान दिसणार आहे. तर आता हे सगळं आपण परतून घेतोय आणि त्याच्यासाठी झाकण ठेवून आपण एक वाफ आणणार आहोत, म्हणजे ते आणखीनच व्यवस्थित शिजायला मदत होईल. एक वाफ आणून घेतलेली आहे आपण आणि त्याच्यामध्ये आता आपण घालतोय सिमला मिरची. सिमला मिरचीचे अगदी बारीक छान तुकडे मी करून घेतलेले आहेत आणि ते घालतोय. सिमला मिरची घातल्यानंतर आपण जास्ती परतत नाही, कारण त्याचा जो ओरिजिनल फ्लेवर असतो तर तो खूप छान वाटतो. खूपच पौष्टिक होणार आहे आपला हा दलिया, कारण सर्व भाज्या यात असल्यामुळे त्या आपोआपच आपल्या खाल्ल्या जातात. आता इथे आपण दलिया जो आपण भाजून ठेवलेला होता तर तो आता आपण घालतोय आणि परत एकदा छान मिक्स करतोय. डब्यात द्यायला ब्रेकफास्टला हा पदार्थ खूप सुंदर आहे. आता हे जे पाणी आपण दिसतंय ठेवलेलं तर ते 2 वाट्या पाणी आहे आणि ह्याच्यासाठी ते परफेक्ट प्रमाण आहे. तर आता हे बघा सुद्धा दलियासुद्धा किती छान दिसतोय बघा आपला. तर आता हे तिखट मीठ आपण याच्यामध्ये घालून घेऊ. तिखट म्हणजे हिरवी मिरची आपण ऑलरेडी घातलेलीच आहे. आता चवीप्रमाणे आपण त्याच्यामध्ये मीठ घालतोय आणि पाठोपाठ आपण त्याच्यामध्ये साखर पण घालणार आहोत.
थोडीशी चवीला साखर लागते नाही म्हटलं तरीसुद्धा, अजिबात नाही असं चालत नाही, त्यामुळे चव खूप छान येते. आणि हे घालून आपण मिक्स करून घेऊयात जरा. नंतर आपण त्याच्यामध्ये घालतोय पाव चमचा धन्याची पावडर. आता ही ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्ही घातली तर स्वाद चांगलाच येतो, पण तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आणि जे आता आपण पाणी उकळायला ठेवलेलं होतं तर ते आपण त्याच्यामध्ये घालूया आणि छान आपण ढवळून घेऊयात ते. पाणी घातल्यानंतर तो असा एकदम फुलेल हा रवा आपला. त्याचबरोबर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर पण आत्ता घालतोय, म्हणजे मग त्याचा स्वाद जो आहे कोथिंबीरीचा तो त्याच्यामध्ये उतरेल. आणि हे सर्व मंद गॅसवर आपण ठेवून देणार आहोत शिजण्यासाठी. त्याच्यावर आता मी झाकण ठेवून देते, म्हणजे ते वाफेने छान शिजेल. आता पाहूयात आपण 1-2 मिनिटांनी. वाव, मस्त झालं एकदम. आता ते ढवळून बघूयात आपण. हे बघा किती सुंदर झाला आहे, एकदम असा सळसळीत आणि छान झाला आहे. तरीसुद्धा दलिया नीट शिजलाय की नाही ते एकदा मी चेक करते. थोडा शिजायला हवा आहे, त्यासाठी आपण त्यावर परत एकदा आता झाकण ठेवूयात. झाकण काढूयात आपण आता. वा, मस्त वाफ आली आहे त्याला आणि छानच शिजला असेल आता तो. आता हा दलिया दिसतोय बघा किती छान. तो आपण आता डिशमध्ये काढून घेऊयात, कारण तो खाण्यासाठी आता तयार आहे. डिशमध्ये त्याला आपण नारळ आणि कोथिंबिरीनी सजवूया. बघा कसा दाणेदार छान दिसतोय तो. असा हा वाफाळलेला गरमागरम दलिया पावसाळ्याच्या दिवसामध्ये, थंडीच्या दिवसामध्ये किती छान वाटेल खायला. असा हा रंगीबेरंगी पौष्टिक दलिया बनवून तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. ही आवडली रेसिपी तर इतरांबरोबर शेअर करा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.